नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आणि आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज बनवतोय गुढीपाडवा स्पेशल बासुंदी. इथे मी कढईमध्ये 1 लिटर दूध घेतले. हे दूध आपल्याला फुल गॅसवर आधी तापवून घ्यायचे. आपण कढईमध्ये किंवा जाड बुडाच्या पसरट भांड्यामध्ये जर दूध घेतलं तर ते उतू जात नाही आणि पटकन आटल्या जातं. फुल गॅसवर जरी आपण हे दूध आटवलं तरी ते पटकन आटतं, पण जर आपण पातेल्यात किंवा उभ्या भांड्यामध्ये घेतलं तर ते दूध उतू जाण्याची शक्यता असते आणि आटायला पण खूप वेळ लागतो. आता इथे आपल्या दुधाला एक छान उकळी आली आहे. आपण आता काय करूयात, खवा घेऊयात. इथे मी साधारणपणे 200 ग्रॅम खवा घेतला आहे. हा आपल्याला दुधामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे, पण आधी आपण हा साईडला थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून घेऊ आणि नंतर मग बाकीच्या दुधामध्ये टाकून घेणार आहोत. थोड्याशा दुधामध्ये आपण हा मिक्स केला की गुठळ्या होणार नाही आणि गरम दूध घेतल्यामुळे आपला खवा पटकन वितळून जाईल. इथे मी व्हिस्करच्या साहाय्याने हा खवा दुधामध्ये छान मिक्स करून घेते. खवा वापरल्यामुळे आपल्याला बासुंदी बनवायला अजिबात वेळ लागणार नाही आणि जाड बुडाच्या कढईमध्ये बनवत असल्यामुळे फुल गॅसवरही आपण ही बासुंदी झटपट बनवू शकतो. आता इथे आपलं दूधही आटलेलं आहे आणि जो खवा आहे तोही दुधामध्ये छान मिक्स झाला आहे. आता आपल्याला खवा ह्या आटवलेल्या दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटे आपण दुधाला छान उकळी काढून घेऊयात आणि त्यामध्ये आपण खव्याचं दूध टाकून घेणार आहोत. इथे मी गॅस कमी करून घेतला आहे थोड्या वेळासाठी आणि आता खव्याचं जे दूध आहे ते आपल्याला ह्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण जर बासुंदी बनवताना तिथेच उभे राहणार असेल तर फुल गॅसवर सतत ढवळत आपल्याला ही बासुंदी पटकन बनवून घेता येईल, किंवा आपलं जर लक्ष नसेल दुधाकडे तर आपण कमी गॅसवर आणि मध्ये मध्ये हलवत बासुंदी बनवू शकतो. आता आपलं खव्याचं दूध यात टाकून झाले, त्यामुळे आपल्या बासुंदीला छान घट्टपणा आलाय. बासुंदी रबडीपेक्षा थोडीशी पातळसर असते. आता इथे आपण एक छान उकळी काढून घेणार आहोत आणि इथे आपण चवीप्रमाणे साखर टाकून घेतली आहे. साखर टाकून घेतली की आपले बासुंदीचे दूध परत थोडंसं पातळ होतं, त्यामुळे आपल्याला साधारणपणे एक 5 ते 10 मिनिटे आटू द्यायचे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि केसर घालून घेऊयात. इथे मी आधी ड्रायफ्रूट्स घालून घेतले आणि परत एकदा छान उकळी काढून घेते. साखर विरघळेपर्यंत आपण हे उकळू देऊयात आणि इथे मी एका वाटीमध्ये केसरच्या काड्या घालून घेतल्यात आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेतले, त्यामुळे आपल्या बासुंदीला कलर छान येतो.
आता केसरचा काढा दुधामध्ये कलर सोडेल आणि आपल्या बासुंदीला छान येल्लोइश कलर येईल. अशा प्रकारे तयार आहे आपली बासुंदी. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.